नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कोरोनाचं वातावरण होतं. माझं लग्न अवघ्या आठ दिवसांवर येऊन ठेपलं होतं. त्यात ऊन जरा जास्तच तापलं होतं. गर्दीच्या ठिकाणी जाऊन आई बाबा आणि मी लग्नाची शॉपिंग करत होतो. त्याच दिवशी बारा वाजता महाराष्ट्रात लॉकडाऊनची घोषणा करण्यात आली. आईबाबांची तर त्यामुळे टेन्शनने झोप उडाली. लग्नाच्या पत्रिका घरातील एका कोपऱ्यात धूळखात पडल्या होत्या. त्यातच मला होणाऱ्या जीवनसाथीसोबत संपर्क करायचा होता. कसाबसा तिचा नंबर मिळवला. कधी कॉलवरती तर कधी व्हॉट्सॲपवरती आमचं मोजकंच बोलणं सुरू होतं. एके दिवशी सहजच मी तिला विचारलं की तू व्हॉट्सॲपवरती ऑनलाईनच दिसतेस, कुणाशी बोलतेस का? ती म्हणाली, बरं झालं मला विचारले, मला तुम्हाला काही सांगायचे आहे. माझं जय नावाच्या एका मुलावर प्रेम आहे आणि आम्ही लग्नसुद्धा करणार होतो. पण आईबाबाने मला इमोशनल ब्लॅकमेल केलं, त्यामुळे मी लग्नासाठी तुम्हाला होकार दिला. मी तुमच्यासाठी आयुष्यभर समाजमान्य बायको असेल, तुमच्या नावाचं मंगळसूत्रही असेल, पण मी माझ्या मनाने फक्त आणि फक्त जयचीच असेल. ते पण आयुष्यभर कार आयुष्यभर, कारण मी त्याच्यावर खूप प्रेम करते आणि करतच राहील, तुमची बायको असताना सुद्धा. जमलं तर मला माफ करा. असं सहजच मला न भीत तिने बिनधास्तपणे बोलली. मला खूप जास्त टेन्शन येत होतं आणि ही गोष्ट मी आई-बाबांनासुद्धा सांगू शकत नव्हतो. काय करावं काही सुचत नव्हतं. लॉकडाऊन सुरू असतानाच पोलिसांपासून लपून कसाबसा गावी पोहोचलो. शांत आणि निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी. चारही दिशेने हिरवेगार झाडांनी सजलेला माळरान होता. मध्यभागी शेण आणि मातीने नटलेले वीस ते पंचवीस घरांचं एक छोटंसं गाव होतं. पण तिथेही भीती होती. ती मुंबई पुणेला गेलेले तरुण कामगार कोरोनासारख्या भयंकर महामारीत मात करून उपाशीपोटी गावी परत होते. गावात भीतीचे वातावरण पसरले होते. सरकारी गाडीत डॉक्टर गावात येऊन कोरोनाचे चेकअप करत होते. काही जणांना सरकारी जागेत क्वारंटाईन करून बंदिस्त करण्यात आलेलं होतं. आता तर गावात कोरोनाच्या भीतीचं वातावरण जास्तच पसरलं होतं. सरकारी गाडी, डॉक्टर आणि पोलीस दोन कोसांवर दिसताच गावकरी भीतीने लपून बसत होते. काही माय पावलांच्या तान्ह्या लहान बाळांना कोंबड्यांच्या खुराड्यात लपवत होते, तर काही तरुण युवक विहिरीत उड्या मारत होते. वयस्कर आणि केस पिकलेले वृद्ध मंडळी धोती सांभाळत माळाच्या दिशेने धावत होते. लुगड्यातील मायमाऊली पदरात भाकर ठेचा नेऊन उंच माळावरील झाडाझुडपांचा आसरा घेत होते. पण लहान मुलांसाठी तर तो एक नवीन आणि वेगळाच खेळ झाला होता. सर्वांची धावपळ बघून ते मस्करी करत, कोरोनावाला डॉक्टर आला रं, कोरोनाचं जेलचे पोलीस मामा आले रं, असं काही म्हणत लपून बसायचे. पोलिसांची, डॉक्टरांची सरकारी गाडी चावडीला येईपर्यंत फक्त कुत्रे आणि कोंबड्या, गाई, म्हशी शिवाय गावात कुणीही दिसत नव्हतं. पण गावात कुणीच नसल्याने कुत्रे जोरजोराने रडत होते. पोलीस त्यांना शांत करण्यासाठी हातातील काठी फेकून मारत होते. पण जास्त कुत्री एका जागी जमा होऊन त्यांच्यात भुंकत गावाबाहेर काढायची.
मी पळ माळा मी पण माळावरून सर्व बघत हसत होतो. माझं टेन्शन मी कधी विसरलो हे मला पण कळलं नाही. एक दिवस मी उंच माळावरती जाऊन शांत बसलो होतो. माझ्यासमोरच एक आदिवासी मुलगी हातात काठी घेऊन हुर्र करत शेळ्या चरवत होती. ती माझ्यासमोर आली. दिसायला काळी सावळी आणि तीक्ष्ण नाकावरील नथ चमकत होती. तेलाने चिपचिप भिजलेले केस दोन वेण्यात गुलाबी रिबन लावून गुंतलेले होते. मोठमोठे मोत्यासारखे डोळे माझ्याकडे बघून लाजत होते. मी तिच्याकडे एकटक बघतच होतो. ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, कुण्या गावचं पाहुणं? नवीनच दिसताय गावात. मला काय बोलावं काही सुचत नव्हतं. जीभ अडकत अडकत कसंतरी म्हणालो, हो हो, मी नांदेडला असतो. सरूबाई माझी मावशी आहे. ती लगेच बोलली, सु सरू माय व्हय? काही वेळाने आम्ही एका निंबाच्या झाडाखाली बोलत बसलो. ती दिवसभर बोलक्या बाहुलीसारखी एकटीच गावातील किस्से सांगत होती आणि स्वतःच जोरजोरात हसत होती. मी दररोज तिला भेटायला माळावरती जायचो. बोलत बोलत आमच्या मैत्रीचं प्रेमात कधी रूपांतर झालं कळलंच नाही. आता तर आम्ही एकमेकांशिवाय एक मिनिटही राहू शकत नव्हतो. तिच्या आईवडिलांनाही आमचं प्रेम प्रकरण समजलं होतं. लॉकडाऊन संपताच आम्हाला लग्न करायचं होतं आणि तिच्याच झोपडीत घर जावई म्हणून राहायचा माझा निर्णय झाला होता. एके दिवशी मला रात्री अचानक सर्दी, ताप व खोकला सुरू झाला. कोरोनाच्या भीतीने रात्र जागूनच काढली. सकाळी सहालाच मी तिच्याकडे गेलो. तिला पाहताच माझे डोळे भरून आले. काय बोलावे काही सुचत नव्हतं. ती मला बघताच माझ्याजवळ येत होती. मी तिला लांबच थांब, माझ्याजवळ येऊ नको असं म्हणालो. ती लगेच हसत बोलली, माझ्या अंगाला शेण लागलं की काय? असं म्हणत आपल्या शरीराकडे बघत होती. मी खोकलत म्हणालो, तसं नाही गं, मला कोरोनाची लागण झाल्यासारखं वाटतंय. रात्रीपासून खोकला, सर्दी, ताप असल्याने लांबच लांब लांबच थांब म्हणलं तुला. असं बोलताच तिच्या डोळ्यात पाणी आलं अन तिनं माझ्या गळ्याला येऊन मिठी मारली. तुले मी काही होऊ देत नाय. कशाचा कोरोना लावलाय? चल गावरान कोंबडं कापते. झरकन रस्सा वड. तुले लई तुई सर्दी जाईल तेल लावत. ती मला काहीच बोलू देत नव्हती. त्या दिवशी घरी कुणीच नव्हतं. तिने कोंबडं कापून चुलीवरती स्वयंपाक केला होता. तिच्याच हाताने मला घास भरवत होती. पण माझा खोकला काही थांबतच नव्हता. आता रात्र झाली होती. थंडी अंगाला झोंबत होती. दोघेही भान हरवून गेलो होतो. नकळत त्या चांदण्याच्या प्रकाशात आम्ही एकमेकांच्या जवळ आलो. सकाळी कोंबडा बांग देताच मी जागा झालो. ती माझ्या हातावरती शांत झोपली होती. अजूनही माझ्या अंगात ताप खूप होता. आता तर कोरोनाची भीती जास्तच वाटत होती. मग मी निर्णय घेतला कोरोना चेकअपसाठी नांदेडला जायचा. तिची साखर झोप पाहून मी तिला उठवू शकलो नाही. तिला सोडून मी नांदेडला आलो. चेकअप झालं, पण सर्व लक्ष तिच्याकडेच होतं. रिपोर्ट आला की तिच्याकडे जायचं ठरलं होतं माझं. एक दिवस सरकारी हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स घरासमोर आली. माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला होता.
मला आणि आईबाबांना क्वारंटाईन करण्यात आलं. काही दिवसांनी बाबांकडून समजलं मला की माझं लग्न तुटलं. मी त्यांना विचारलं का, तर ते म्हणाले, पाहुण्यांचा कॉल आला होता की तुला कोरोना झाला म्हणून लग्न करत नाही म्हणाली मुलगी. पण हे ऐकून मी खूप खुश झालो होतो. मी लगेच बाबांना सांगितलं की मला पण नाही करायचं होतं तिच्यासोबत लग्न. भीत भीत बाबांना मनातलं बोललो, मला गावाकडे एक मुलगी भेटली आणि मला ती खूप आवडते. आमचं एकमेकांवर प्रेम आहे. प्लीज तुमच्या आशीर्वादाने आमचं लग्न लावून द्या, अशी विनंती मी करत होतो. क्वारंटाईनचे बारा दिवस झाले होते व माझी तब्येत ठीकही झाली होती. पंधरा दिवसांनी मी व माझे आई-बाबा घरी परतलो होतो. लॉकडाऊन उद्या संपणारच संपणारच होतं. आम्ही सर्वजण उद्या तिला भेटायलाही जाणारच होतो. पण अजून तीस दिवस लॉकडाऊन वाढवण्यात आलं होतं. नंतर बाबा बोलले, आता लॉकडाऊन होऊच दे, गावी जाऊन तिला घेऊन येऊ आपल्या घरी. मी खूप आनंदात होतो. तीस दिवसांनी आम्ही तिच्या गावी गेलो तिला भेटायला. तिच्या झोपडीत कुणीच नव्हतं. घर अस्ताव्यस्त पडलं होतं. बकऱ्यासुद्धा दिसत नव्हत्या. म्हणून आम्ही तिच्या शोधात सर्व माळ फिरलोत. काही वेळाने एक व्यक्ती दिसला. त्याला विचारणा केल्यावर तो म्हणाला, चिंगी का? अर्र लई वाईट झालं बघा साहेब. तिला आणि तिच्या बापाला ते कोरोना झालता. खेड्यातले येडे चेकअप न करता खोकलून खोकलून मेली बघा चिंगी. अन चिंगीचं म्हातारं पाच दिवसांनी मेलं. बकऱ्या तर गावातल्या लोकांनी कापून खाल्ल्या बघा. बरं साहेब, तुम्ही कोण चिंगीचे? मला समजलं होतं की तिला कोरोनाची लागवण माझ्यामुळेच झाली होती. आता सर्वांसाठी तीन महिन्यांचं लॉकडाऊन होतं, पण माझ्यासाठी तर तिच्या आठवणीत आयुष्यभराचं लॉकडाऊन झालं. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.